हाय, हॅलो, नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो, दादांनो. तर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर तुम्ही म्हणता ना एवढी नटून बिटून आज लईच नटली. आणि आज आहे ना माझ्या मामाच्या मुलीचा साखरपुडा आहे. तुम्हाला म्हणलंच होतं तिचं लग्न, तर उद्या लग्न आहे, आज साखरपुडा आहे. तर मग आमची तयारी झालेली आहे, साखरपुड्याला जायचं आहे. तर छकूचे पप्पा गावात गेलेले आहेत आजीला आणायला. आजी थोडेसे टमाटे वांगे घेऊन गेली होती विकायला. तर बघा माझं सगळं आवरलं आहे, कपडे बिपडे सगळं आवरलं आहे फार. आणि आता आम्ही जस्ट निघणारच आहे. तर चला, दादाचं पण आवरलं आहे, बघा इकडं बसलाय, बॅग पण आणून ठेवली. आता आम्ही डायरेक्ट उद्या संध्याकाळीच येणार आहे घरी. तर चला तुम्हाला दाखवते. कोणी नवीन आला असेल माझ्या व्हिडिओला त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे माझे पुढले व्हिडिओ तुम्हाला दिसते. आणि व्हिडिओ स्किप नका करू, पूर्ण बघा. आज हळदीचा पण कार्यक्रम आहे, तुम्हाला पूर्ण सगळं दाखवते मी. तर चला मग.
तर बघा इकडं मी आता आलेली आहे मंगल कार्यालयामध्ये. तर मामाची पोर पूर्ण तयार झालेली आहे बघा. लगेच तिला आता बाहेर बोलवलं जाईल. तर चला.
उमामहेश्वराभ्यां नमः, शचीपुरंदराभ्यां नमः, मातापितृभ्यां नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः.
तर बघा इकडं खूप छान असं अंगठ्यांचं हे बनवलं होतं त्यांनी. तर इकडं अंगठीचा कार्यक्रम चालू झालेला आहे, आता अंगठी घालायचं. आणि इकडं फोटोवाल्यांचं काय आहे, असंच करा तसंच करा चालूच असते त्यांचं. तर बघा इकडं त्यांचं तसं चालू आहे, अंगठीचा फोटो घ्यायचा होता.
तर बघा लंकेताई पण आलेल्या आहेत साखरपुड्यासाठी. बघा नवरदेवाच्या चुलत भावाचा पण आजच साखरपुडा होता. आणि बघा लंकेताईंसोबत त्यांनी फोटो पण काढले. तर बघा ही एक आपली मामाची मुलगी आहे, राणी आहे. काय मसलाय पुरी आहेत पण एक कामाची नाही आमच्या. इकडं पाहुण्यांना सोडून या वरमायात जेवायला बसलेले आहेत. बघा या आमच्या वरमाया आहेत ना, वरमायात जेवायला बसल्यात या माम्या. आमचा विचार करीन आणि माम्या जेवायला बसल्या. ही एक मामी. अरे तुम्ही जेवल्या होत्या का नाही 2-4 दिवसाच्या?
भूक लागली सकाळपासून काय खाल्लंच नाही.
आयला लय वरमायांनी काम केले काय ना बुवा, त्याच्यामुळे जेवायला बसल्यात लगेच.
तुम्ही जेवल्या नाही?
नाही जेवलं अजून, आम्हाला खुर्चीच नाही.
काय बसा इथं.
आम्ही लय जणी आहेत ना.
आपण ते ना.
हा.
तर बघा, समोर आमचे पप्पा पण जेवायला बसले, इकडं दादा पण बसलाय आणि इकडं बघा आमची सगळीच गँग आहे. अक्का, अक्का पण बसली. आता येत आहे आम्हाला जेवायला. इकडं छकू पण आहे बघा. आम्ही आता जेवून घेतो. ताईची एंट्री डायरेक्ट दत्तांच्या पायांशी झालेलं आहे बघा. इथं मंदिर आहे दत्ताचं आणि माझी मम्मी इथं बसलेली आहे, फोटो काढ म्हणती. त्यात माझा मावस भाऊ दादू हाय करे. तर दादू फोटो काढीत होता बघा. आणि ही बघा आमची सानुकली चिटुकली.
सानू इकडे बघ.
सानूचा पण फोटो काढायचा आहे. ताईचा पण काढून घेतलाय बघा. इकडं फोटोशूट चाललेली आहे. इकडं छान मस्तपैकी नवरीची नवरदेवाची घागरा घातलेला आहे आता तिने जस्ट. तर बघा, आणि इकडं काय आपली सगळीच मंडळी आहे. तर बघा बघा आमच्या नवरीचा लुक. आणि इकडं बघा ही जोडी कशी फोटो काढी द्यात. हसा थोडा. आणि फोटो काढायला इकडं दादू आमचं आहे.
श्रीनू, ए श्रीनू.
तर आम्ही येऊन पोचलेलो आहे घरी आता. आणि इकडं मंडपावाले आले होते, डेकोरेशन करीत होते ते हळदीचं. तर बघा. तर बघा इकडं यांनी घाणा नव्हता घातलेला, तर त्यांचे दोन्ही घाणे आजच घालून घेतले. तर घाणा घालायचं काम चाललेलं होतं इकडं बघा.
तर बघा इकडं हळदीचा सजावटीचं काम चाललेलं आहे. तर बघा, ते स्पष्ट नाही दिसत.
तर हळदीसाठी केलेला आहे मी असा लुक. तर इकडं नवरीला आंघोळ घालताना मी गेले पाणी घालायला, ती डायरेक्ट रडायलाच लागली बो काय. तर मग इकडं माझ्या मेवण्याची मुलगी इकडं सानू म्हणजे मला पण आत्तूला पाणी घालायचं, तर तिने पण पाणी घालून घेतलं बघा इकडं.
पाठीमागा, पाठीमागा थोडं साईडला व्हा. पाठीमागा. हा, समोर येते.
तर इकडं बघा हे भानदास मामा आहे, माझ्या आईचा चुलत भाऊ आहे. ते काही इकडं खूप नाचत होते मोकारच, कारण ते थोडेसे टिंग झाले होते. तर हळदीसाठी नवरी झालेली तयार. इकडं फोटोशूट चालला होता. तर बघा मी शिवलेला ब्लाऊज किती छान दिसत होता तिला आणि साऊथ इंडियनचा लुक केला होता तिने. तर इकडं मुली काय हळद पण नाचवीत होत्या बघा. त्या माझ्या दोन पुढल्या मामाच्या मुली होत्या आणि ती मामीची बहीण होती बघा मधली. तर यांनी मस्त पैकी यांनी हळद नाचवीत आणली बघा इकडं.
तर बघा इकडं सगळी तयारी झाली, नवरी हळद लावण्यासाठी तयार पण झाली बघा. तर आम्हाला म्हणत होती ती या तुम्ही नाचायला म्हणून. तर बघा इकडं डायरेक्ट नवरीचीच एंट्री झालेली नाचायला, कारण कोणी येतच नव्हतं नाचायला. ती सगळ्यांना बोलित होती, आम्हाला बोलित होती. तर बघा नंतर मी पण आली इकडं आणि मला काही एवढं नाचता नव्हतं येत. तर इकडं बघा नंतर सानूनी हळदीचं ताट घेतलं आणि भक्तीजवळ पण होतं, भक्तीकडलं तिने घेतलं. आणि बघा दोघींनी डान्स केला, छकुनी ताट घेतलं मग नंतर हळदीचं. आणि नंतर ह्या तिघींचा डान्स चालू झाला, भक्ती, छकू आणि सानू. तर बघा कशा खूप छान नाचतात. सानिका खूप छान नाचत होती सानू. तर मग नंतर या सोनूच्या मैत्रिणी पण आल्या आणि त्यांनी डायरेक्ट यांच्या हातातून हळद घेतली आणि मग त्या पण लागल्या नाचायला. पोरी काय नाराज झाल्या, त्यांना अजून थोडंसं नाचायचं होतं तिघींना, पण आता ह्या मोठाल्या आल्यामध्येच.
H2O.
गोरी गौरी मांडवा खाली, गोरी गोरी गौरी मांडवा खाली, गणपती गोरी गौरी.
ऐका ना, असं इकडे इकडे तोंड केलं नाही जमत का? वरचा खालचं खायला नाही जमायचं. लाईट बंद केली का रे कोणी? समोर उभ्या राहा, समोर दे. चला.
तर इकडं राणीपासून सुरुवात झाली ती हळद लावायला, कारण तिने मला येऊन लावलं होतं. तिला मी मग परत नाही लावली हळद बघा इकडं. आणि मग चालूच झालं, याला लाव त्याला लाव. मग सगळे मेवण्यांना हळद लावली मी बघा इकडं. आणि इकडं बघा आप्पानी पण मला लावली हळद. तर केसांनाच लावून टाकली होती त्यांनी सगळी हळद बघा माझ्या. आणि इकडं ही बघा रावसाहेब मामाची मुलगी परी, तर तिला पण लावली, ती पण मेवणी लागती. नंतर इकडं आप्पाला पण लावली बघा.
हा, मग चालत तसं.
तर इकडं बसल्या होत्या ऋषाली वहिनी, त्यांना पण लावली हळद इकडं मी. मग काय, ऋषाली वहिनीनी मला लई मोकार लावली, पण मी गपचूप बसून लावून घेतली. म्हणलं आता पळायलाच नको बाबा. तर इकडं मामा मामी पण हळद लावायला आले होते बघा, म्हणजे नवरीचे आई वडील. आपला काळजाचा तुकडा हा आता लोकाचा होणार, म्हणून थोडेसे मामा मामी ही इमोशनल झाले होते.
बघा इकडं हळदीचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर इकडं डीजे आला होता आणि सगळे नाचायला लागले होते बघा. त्या तिघी पण खूप नाचत होत्या. तर बघा इकडं पोरांनी सोनूला पण घेतलं होतं नाचायला. भानू मामा इकडं सगळ्यांना म्हणत होते, सोनूला म्हणत होते नाच आणि सगळेजणी नाचा म्हणून.
बघा इकडं बघा संदीप भाऊ आप्पाच्या मुलीला घेऊन नाचत होता बघा इकडं. आणि मग नंतर रोहिणीनी सोनूला बोलून आणलं आणि मग नंतर इकडं सगळे लेडीज पार्टी डान्सला लागले होते बघा. शकू भक्ती आणि सानिका पण खूप छान डान्स करीत होते. तर इकडं बघा माझा मोठा मेवना आणि त्याची बायको रोहिणी मस्त मजेत डान्स करीत होते दोघं जण बघा, खूप छान. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटू आपण उद्या लग्नामध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना गुड नाईट.